कोकणात बंद असलेल्या घरांची दारे उघडली पाहिजेत. रोजगाराच्या वाटा कोकणातच निर्माण झाल्या पाहिजेत. आपला लाल मातीतील कोकणी तरुण तरुणी या कोकणातच राहून काम केलं पाहिजे. त्यासाठी विकासाचे स्वप्न घेऊन धडपडणारे Pramod Jathar हे भारतीय जनता पार्टीतील एक कणखर नेतृत्व आहे. गेल्या काही वर्षापासून लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची केलेली पक्षबांधणी लक्षवेधी आहे. राजकीय श्रेयवादात न अडकता सर्वसामान्य शेतकरी आर्थिकदृष्ट्या समृद्ध झाला पाहिजे. तसेच भारतीय जनता पार्टीत काम करत असताना सत्ता असो वा नसो किंवा पद नसले तरी पक्षाशी एकनिष्ठ राहून काम करण्याची सचोटी Pramod Jathaरांची आहे. या भूमिकेतून अहोरात्र मेहनत घेणारे भाजपा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा निवडणूक प्रमुख Pramod Jathar यांचा 19 एप्रिलला वाढदिवस, त्यानिमित्त घेतलेला थोडक्यात आढावा. भारतीय जनता पार्टीच्या वाटचालीत माजी आमदार Pramod Jathar यांचे योगदान आहे. 2009 मध्ये विधानसभा निवडणुकीत Pramod Jathar यांनी मिळवलेला 34 मतांनी विजय इतिहासात नोंद करणारा ठरला आहे. बदलत्या राजकीय परिस्थितीत केंद्रीय मंत्री नारायण राणे भाजपामध्ये दाखल झाले. त्यानंतर sindhudurg आणि रत्नागिरी जिल्हा पहिल्या फळीतील नेत्यांमध्ये Pramod Jathar काम करीत आहेत. Pramod Jathar हे नेतृत्व हुशार, अभ्यासू, कर्तृत्ववान, विविध भाषांमध्ये वक्तृत्व असलेले आहे. सध्याच्या राजकीय परिस्थितीत भारतीय जनता पार्टीचे संघटनात्मक काम करण्यामध्ये त्यांचा पुढाकार आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गावातील बूथ अध्यक्षापासून ते सर्व पदावर काम करणारे पदाधिकारी नियुक्त्या करत एक अद्भुत समस्यांवर मांडणी केली. त्यावेळी सामाजिक प्रश्नांवर आंदोलन, नाणार प्रकल्पावर आंदोलन, रिफायनरी प्रकल्पावर पक्षाची भूमिका ठामपणे मांडत समर्थन करण्याचं काम Pramod Jathar यांनी केलं. त्यामुळे सर्वसामान्यांमध्ये Pramod Jathar यांच्याबद्दल एक आस्थेची भावना आहे. Pramod Jathar हे नेतृत्व व्हिजन असलेलं आहे. सध्याच्या परिस्थितीत भविष्यासाठी काय गरजेचे आहे याचे अचूक गणित समजणाऱ्या नेत्यांमध्ये Pramod Jathar यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. अवघ्या काही वर्षातच जिल्ह्याच्या राजकारणात आपली वेगळी छाप निर्माण केली. Pramod Jathar यांच्या स्वप्नांवर प्रश्नचिन्हे उपस्थित केली गेली. मात्र आज ही स्वप्ने सत्यात उतरत आहेत. त्या स्वप्नपूर्तीच्या दिशेने पावले पडू लागली आहेत. आजही Pramod Jathar यांचे नाव घेतले की सर्वप्रथम डोळ्यासमोर येतो तो ग्रीन रिफायनरी प्रकल्प.
सुरुवातीला Pramod Jathar यांना अगदी टोकाच्या आरोपांनी या रिफायनरीच्या संदर्भात हिणवले गेले. मात्र लाखो तरुणांना रोजगार देण्याची क्षमता असलेल्या या प्रकल्पाची गरज आज पटली आहे. रिफायनरी प्रकरणे विरोधकांनी Pramod Jathar यांच्यावर वेगवेगळ्या आरोप केले, मात्र या आरोपांना पुरून उरत Pramod Jathar यांनी आपली भूमिका बदलली नाही. ग्रीन रिफायनरी प्रकल्पाला कडाडून विरोध केला तरीही हा प्रकल्प होणार आणि तो कोकणातच, ही ठाम भूमिका Pramod Jathar यांचीच आहे. रिफायनरी प्रश्न हा श्रेयाचा नाही तर माझ्या कोकणातील तरुणांच्या रोजगाराचा आहे, असे सांगत Pramod Jathar यांनी सुरुवातीपासून आतापर्यंत प्रकल्पासाठी रेटा कायम ठेवला. स्वप्ने दाखवणारे खूप असतात, पण त्याची पूर्तता करण्यासाठी संघर्ष करणारे खूप कमी असतात. हाच संघर्ष Pramod Jathar यांनी गेल्या काही वर्षात सुरू ठेवला आहे. म्हणूनच स्वप्न दाखवणारा व धमक असणारं असं नेतृत्व Pramod Jathar यांचं आहे. Pramod Jathar यांनी आनंदवाडी मच्छीमार बंदर, देवगडमधील पवन ऊर्जा प्रकल्प असो किंवा आंबा कॅनिंग फॅक्टरी असे एक ना अनेक प्रकल्प त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत जिल्ह्यात निर्माण केले, त्याचा पाठपुरावा केला. विश्व हेलियम डे हा महोत्सव साजरा करत हेलियम दिनाचे महत्त्व sindhudurg जिल्ह्यात सर्वप्रथम Pramod Jathar यांनी पटवून दिले. GNM nursing college, त्याचबरोबर sindhudurg जिल्ह्यात धवल क्रांतीचे स्वप्न दाखवणारी सिंधुभूमी डेअरी कोकण दूधच्या माध्यमातून अवघ्या जिल्ह्यात समोर आली. नुसती स्वप्ने दाखवून Pramod Jathar थांबले नाहीत, तर त्यांनी स्वप्नांसाठी स्वतःचे अस्तित्व देखील पणाला लावले. Pramod Jathar यांच्या माध्यमातून मात्र sindhudurg जिल्ह्यात सिंधुभूमी डेअरीच्या माध्यमातून सुरू झालेला कोकण दूध हा ब्रँड जिल्ह्यातील घराघरात पोहोचला आहे. कोकणातला एक माणूस दूध डेअरी सुरू करू शकतो ही स्वप्नवत संकल्पना सत्यात उतरवून दाखवण्याची हिंमत Pramod Jathar यांनी दाखवली. तसेच शासकीय ऊस संशोधन केंद्र नापणे वैभववाडी येथे प्रस्थापित केले असतानाच वैभववाडी खारेपाटण बसस्थानकाच्या जमिनीचा प्रश्न देखील Pramod Jathar यांनी सततच्या पाठपुराव्यातून मार्गी लावला. आडाळी येथे भारत सरकारच्या आयुर्वेद वनस्पती संशोधन केंद्राला मंजुरी मिळवून आणली. या प्रकल्पासाठी अनेक अडचणी आल्या, मात्र केंद्रीय मंत्री श्रीपाद नाईक यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून Pramod Jathar यांनी अखेर हे देखील सिंधुदुर्गवासियांना दाखवलेले स्वप्न सत्यात उतरवण्याच्या दृष्टीने महत्त्वाची भूमिका बजावली. सिंधुभूमी रुग्णवाहिकेच्या माध्यमातून रुग्णसेवेकरिता त्यांनी प्रयत्न केले. Pramod Jathar यांची sindhudurg जिल्ह्याच्या राजकारणात एंट्री झाली त्यावेळी दूरदृष्टी ठेवून त्यांनी जी आश्वासने येथील जनतेला दिली त्याची पूर्तता होताना आज दिसत आहे.
त्यावेळेचा नारायण राणेंच्या विरोधात असलेला काळ जर आठवला तर राणेंसारख्या बलाढ्य नेत्यासमोरही विरोधक असून देखील आपल्या खास शैलीने राणेंचे देखील मन जिंकणारे Pramod Jathar जिल्ह्याने पाहिले. सुरुवातीच्या काळात राणे यांना भाजपमध्ये घेण्यासंदर्भात जेव्हा चर्चा सुरू झाली त्या चर्चेवेळी sindhudurg जिल्ह्यात 100% भाजप यायला हवी तर नारायण राणेंसारखे बलाढ्य नेते भाजपमध्ये यायला हवेत ही भूमिका घेणारे देखील Pramod Jathar होते. राणे भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर राणे यांचे अत्यंत जवळचे अशी देखील ओळख Pramod Jathar यांची झाली. Pramod Jathar यांची खास भाषणशैली ही अनेकांना भावते. ज्या ठिकाणी जातील तेथे जनतेच्या प्रश्नांना हात घालून जनतेच्या मनातील शब्दांना वाचा फोडण्याचे काम जठार यांच्याकडून केले जात आहे. विरोधक असले तरी आपल्या खास स्टाईलने दुसऱ्यांना जिंकण्याची कला Pramod Jathar यांच्यामध्ये आहे.